नमस्कार, मी सविता आणि आजची आपली रेसिपी आहे बाजरी आणि मिक्स कडधान्याची खिचडी. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या रेसिपी मी रोजच अपलोड करत असते. इथे मी एक मोठी अर्धी वाटी भरून बाजरी घेतलेली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी moog, अर्धी वाटी math, अर्धी वाटी harbhare, पाऊण वाटी तांदूळ आणि पाऊण वाटी masur घेतलेले आहे. हे साहित्य तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य मी एका भांड्यात काढून घेणार आहे. यानंतर आपल्याला हे 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 7 ते 8 तास भिजून ठेवायचं आहे. मी एका कुकरमध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप तापलं की त्यामध्ये मोहरी, जिरे, मिरचीचे तुकडे, लसूण आणि त्याचबरोबर उभा कापलेला कांदा ॲड करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यापूर्वी यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. कांद्याचा रंग हलका बदललेला आहे. त्यानंतर मी यामध्ये टोमॅटो ॲड करून घेतलेले आहेत. टोमॅटो परतून झाले की यामध्ये आपण पावडर मसाले ॲड करून घेणार आहोत. मसाले परतले की मी यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. बाजरीला शिजण्यासाठी वेळ आणि पाणी दोन्हीही जास्त लागतात, त्यामुळे भरपूर प्रमाणात पाणी घालायचं आहे आणि खिचडी ही मीडियम गॅसवरच शिजवून घ्यायची आहे. मीडियम टू लो गॅसवर शिजवून घ्यायची आहे. यानंतर मी यामध्ये बाजरी आणि भिजवलेले कडधान्य ॲड करून घेतलेले आहेत. आता मीडियम टू लो गॅसवर आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपली बाजरीची खिचडी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.